उजनी धरणाबाबत एक मोठी बातमी समोर येत आहे. उन्हाळा हंगामासाठी उजनी धरणामधून पहिलं आवर्तन सोडण्यात आलं आहे. आज 6 मार्च रोजी दुपारी 1 वाजल्यापासून हे आवर्तन सोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. सध्या 500 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. हळूहळू विसर्ग वाढवण्यात येणार आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत उजनी सल्लागार समितीची बैठक पार पडली. या बैठकीत आजपासून पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. उजनीतून उजवा आणि डाव्या कालव्याद्वारे 2 पाणीपाळ्या सोडण्याचा निर्णय झाला आहे. त्यानुसार आज पहिली पाळी सोडण्यात आली आहे. दुसरी पाळी ही 15 एप्रिलपासून सोडली जाणार आहे. उजनी धरणाचे आजचे ताजे अपडेट पाहूयात. उजनी धरणात 89.54 TMC पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 25.88 TMC इतका आहे. तर सध्या उजनी धरण 48.31% आहे. सध्या उजनीतून सीना माढा सिंचन योजनेसाठी 333 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आता पाहूयात जायकवाडी धरणाची अपडेट काय आहे ते. जायकवाडी धरणात सध्या 77.58 TMC पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 51.51 TMC इतका आहे. जायकवाडी धरण सध्या 67.21% आहे.